गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गेल्या गुरुवारी आपण जी बोध कथा घेतली होती, आठवते सगळ्यांना? कोणते पाच जीव होते जे त्यांच्या संचित कर्माप्रमाणे भोग भोगत होते? पाच होते ना? पहिला कोण? आंब्याचं झाड. दुसरा साप, नाग. तिसरा शे शेतकरी, चौथा बदक आणि पाचवा बगळा. आता बघा, आता त्याच्यावेळी फक्त आपण ती कथा ऐकली, त्याच्यावरती आपलं विश्लेषण. आता हे कर्म काय असतं? आज आज आपण वर्तमानामध्ये आपल्या आयुष्यामध्ये जे सुख आणि दुःख आहे, जो त्रास आहे, जो आनंद आहे, तो आपणच केलेल्या कर्माचं फळ आपण भोगतो. आंब्याच्या झाडामधला जो जीव होता, त्या जीवाने काय चुकीचं कर्म केलं होतं? तो कोण होता? एक शिक्षक होता, बरोबर? पूर्वजन्मी एक शिक्षक होता आणि त्या शिक्षकाने काय काम केलं होतं? त्याचं शिक्षकाचं काय काम होतं? विद्यार्थ्यांना ज्ञान देणं, शिकवणं. पण त्या शिक्षकाने चुकीचं कर्म काय केलं होतं? त्या विद्यार्थ्यांकडून स्वतःची कामं करून घेतली. त्याने ते जे त्याचं कर्म होतं, ते त्याचं कर्तव्य होतं, ते केलं नव्हतं आणि त्या कर्माचं फळ म्हणून त्याला आंब्याच्या जन्माला जावं लागलं. आणखी काय प्रायश्चित्त काय होतं? त्याचं पानही हलत नव्हतं, फळही लागत नव्हतं, काहीही होत नव्हतं. आपण आता आपल्याला प्रत्येक वेळी प्रश्न पडतो, मीच का, माझ्या आयुष्यात एवढा त्रास का, मी एवढा संघर्ष करतोय, मला यश मिळत नाही. होतं ना असं? ह्याचे हे प्रश्न आपल्याला सतत पडत असतात. आणि मग काय होतं, जेव्हा आपण फ्रस्ट्रेट होतो, डिप्रेस होतो, अक्षरशः खचतो, तेव्हा आपण आपल्या पत्रिका घेतो, कुंडल्या घेतो आणि ज्योतिषांची दरवाजे ठोठावतो. पत्रिकेमध्ये काही दोष नसले तर मग काय वास्तूमध्ये काहीतरी दोष आहेत, हे सगळं शोधत राहतो आणि त्याप्रमाणे त्याच्यावरती उपाय करत राहतो. यापेक्षा आपण काय कर्म केलंय मागच्या जन्मी आपल्याला माहीत नाहीये, पण वर्तमानाचा क्षण तर आपल्या हातात आहे ना. आणि त्या वर्तमान क्षणामध्ये आपण काय करायचं, कोणतं कर्म करायचं हे आपण ठरवलं पाहिजे.
कारण इथे बघा, जर तुम्ही बदक घेतलं, बदका काही बदकाकडे काय होतं? अमृत होतं. अमृत असल्यामुळे त्याच्या कित्येक पिढ्यात गेल्या, येऊन गेल्या, पण तो त्याला मृत्यू येत नव्हता. शेतकऱ्याने काय केलं होतं, त्याचं स्वतःचं कर्तव्य जे होतं, मुलीचं लग्न करून देणं, मुलाबाळांच्या बाबतीतलं वडिलांचं जे कर्तव्य होतं ते न करता तो लोकांसाठी, समाजासाठी विहीर पाणी देण्यासाठी, पाण्याचं दान करण्यासाठी विहीर खोदत होता आणि त्या विहिरीला पाणी लागलेलं नाही. आणि असंच आपण करत असतो शेतकऱ्यासारखं. आपण आपल्या उंबरठ्याच्या आतमध्ये आपण आपल्या माणसांना, आपल्या घरातले जी सगळी आपली प्रिय माणसं असतात, आप्त असतात, नातेवाईक असतात, मुलं बाळं असतात, बायको असते, आई वडील असतात, यांच्याकडे आपण पूर्ण दुर्लक्ष करतो. आणि उंबरठ्याच्या बाहेर मात्र जगाने आपलं चांगलं, आपल्याला चांगलं म्हणावं म्हणून त्या सगळ्यांचं आपण काही नाही काहीतरी त्यांना मदत करत राहत असतो आणि लोकांनी आपल्याला चांगलं म्हणावं. पण परमेश्वराने, स्वामींनी काय सांगितलंय माहिती आहे? तुमची भक्ती काय असावी? तर भक्ती म्हणजे काय? तुमच्यावरती असलेल्या जबाबदाऱ्या शंभर टक्के पार पाडा. तुम्ही एक वडील म्हणून असाल तर वडिलाचं कर्तव्य पूर्ण व्हायला पाहिजे, नवरा म्हणून असाल तर नवऱ्याचं कर्तव्य पूर्ण करायला पाहिजे, आणि मुलगा असाल तर मुलाचंही कर्तव्य पूर्ण पार पाडायला पाहिजे. पण याच्या बाबतीत आपण अनभिन्न असतो, आपण ती आपली शंभर टक्के तिथे न्याय देत नाही. प्रत्येकाने विचार करा, मी नवरा म्हणून शंभर टक्के न्याय दिलाय का माझ्या नात्याला? मी माझी सगळी कर्तव्य पार केली आहेत का? किंवा एखादी बाई असेल तिने विचार करा, मी बायको म्हणून माझी सगळी कर्तव्य पार पाडलेत का? मी आई म्हणून माझी सगळी कर्तव्य पूर्ण केलेत का? मी सून म्हणून माझी सगळी कर्तव्य पूर्ण केलेत का? मी कुणाची मुलगी आहे तर मी माझी कर्तव्य पूर्ण केलेत का? आई वडिलांची जेव्हा सेवा करायची वेळ येते तेव्हा काय मुली म्हणतात, आहेत ना भाऊ, बरोबर होतं ना असं, भावांकडे भाऊ करतील, आम्ही आमच्या संसारातून कसं जायचं. आणि मुलांच्या बाबतीत काय होतं, नवऱ्यांच्या बाबतीत, बायको आहे ना ती करेल माझ्या आईबाबांचं, ती करेल, माझ्याकडे वेळ नाही, आणि तिने केलं नाही तरी आम्ही डाफरायला मोकळे असतो, तू का केलं नाहीस म्हणून. पण तसं नाही, याच्यामध्ये आपण आपली सूक्ष्म छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपण खूप चुकत असतो, आपली कर्म चुकत असतात आणि त्या प्रत्येक कर्माचं फळ आपल्याला मिळतंच. असं नाही आहे की कुठल्या कर्माचं फळ आपल्याला मिळत नाही, ते मिळतंच. मग आपण वर्तमानामध्ये आपली कर्म कशी असावीत?
स्वामींनी कर्मसिद्धांत शिकवलाय. स्वामींची तत्व फार वेगळी आहेत. आपण स्वामींना जाणून घेत नाही. स्वामी प्रत्येक वेळी आचरणावरती जोर देतात. तुम्ही कसे वागताय, कसे बोलताय, काय करताय, आचरणामध्येच ह्या सगळ्या गोष्टी येतात. आपल्यावर असलेल्या जबाबदाऱ्या, आपल्या कर्तव्य आपण कशी पार पाडायची. बगळा हा मेलेला असतो, पण त्याचा देह, शरीर सडतही नाही, खराबही होत नाही. काय कारण असतं बगळ्याचं? काय सांगितलं त्या मुलाने, यम यमराजाने काय सांगितलं होतं बगळ्याच्या बाबतीत आठवते? चिंतन केलंय? तो एक विद्वान असतो आणि त्याने ते ज्ञान दिलेलं नसतं. बऱ्याच वेळा आपण काय करतो माहिती आहे, आपल्याला ज्या गोष्टी माहीत आहेत त्या आपण लोकांना सांगत नाही. बघा, आपण सांगत नाही. प्रत्येकाने बघा, छोटी छोटी गोष्ट असते, मी त्याला सांगितलं तर त्याचा फायदा होईल, तो माझ्याकडे येणार नाही. होतं ना असं? म्हणजे काय, आपल्यापाशी जे ज्ञान आहे ते आपण दिलं पाहिजे. आपल्यापाशी जे चांगलं आहे ते दिलं पाहिजे, पण आपण ते करत नाही. इथे सुद्धा आपलं कर्तव्य चुकतं आणि त्याही कर्माचं फळ आपल्याला भोगावंच लागतं. समाजामध्ये आपण सज्जन म्हणून ओळखले जात असतो, पण तोच येऊन घरामध्ये उंबरठ्याच्या आतमध्ये ती व्यक्ती आली आणि मग ते घरातली चार माणसं असतात, त्या चार माणसाची ती व्यक्ती कशी वागते, प्रत्येकाने स्वतःला त्या जागी ठेवा. मी घराच्या बाहेर कसा असतो आणि घरी आल्यावर कसा वागतो, फरक आहे ना दोन्ही गोष्टींमध्ये. स्वतःचं जर आत्मपरीक्षण केलं, स्वतःला विचारलं तर समजेल मी बाहेर खरंच छान राहतो आणि घरी आल्यावर मात्र माझ्यातला खरा स्वभाव असतो तो उफाळून येतो आणि मी तसा वागतो. पण महाराजांना हे आवडत नाही. महाराज काय सांगतात, आता तुम्हाला ध्यान करायला सांगण्यामागचं कारण काय? महाराज पहिलं काय सांगतात, पहिलं देहाला मंदिर बनवा, कारण देहामध्येच परमेश्वर आहे, प्रत्येक जीवामध्येच परमेश्वर आहे, आत्मा हाच परमात्मा आहे, म्हणून पहिलं देहाला मंदिर बनवा. मग देहाला मंदिर आम्ही बनवतो का? देहामध्ये, विचारांमध्ये, डोक्यांमध्ये सगळं काही वाईट भरलेलं असतं. आम्ही आमचा देह पवित्र ठेवतो का? आता म्हणाल आम्ही तर दररोज आंघोळ करतो, सगळे कपडे छान छान घालतो, म्हणजे आमचा देह पवित्र झाला, गंध लावतो किंवा स्प्रे मारतो, बॉडी स्प्रे मारतो, अत्तर लावतो, आम्ही पवित्र झालो. पण खरंच आम्ही देहाने पवित्र असतो का? तर महाराजांना काय अपेक्षित आहे? तुमचे विचार शुद्ध ठेवा, तुमची कर्म चांगली करा, देहाला शुद्ध ठेवा, मनाला शुद्ध ठेवा आणि देहाला मंदिर बनवा असं महाराज सांगतात. पण आम्ही देहाला मंदिर बनवत नाही.
आता बघा, प्रत्येकाचं आता आपण जसं तो आंब्याचं झाड बघितलं किंवा बगळा घेतला, ह्यानी दिलं नाही. नागाने काय केलं, त्याचा नागमणी कधी खाली पडलाच नाही. सगळ्यांचं बघा, दिलं नाही, त्यांच्यापाशी जे होतं ते दिलं नाही आणि त्या कर्माचं फळ म्हणून त्या त्या योनीमध्ये त्यांना अनेक वर्ष तसंच तडफडत राहावं लागलं, मुक्ती मिळाली नाही. आता देण्याचं काय, तर एक दा दान दानाचं महत्त्व काय? शेतकरी जेव्हा एक किलो धान्य शेतात पेरतात आणि नंतर पेरणीनंतर किती धान्य घेऊन येतात? हजार पटीने. एक दाणा पेरला तर हजार दाणे मिळतात. मग तसंच आहे दानाचं काय, भूमी काय करते, पृथ्वी काय करते, परत देते ना. मग आम्ही ते करतो का? एक असाच खूप गरीब माणूस असतो, त्याला कधीही पोटभर जेवण मिळालेलं नाही. भीक मागतो तरीसुद्धा पोटभर मिळ-, जेवण मिळालेलं नाही. मंदिराच्या बाहेर बसलेला असतो, पोटभर जेवण मिळतच नाही. आणि पोटभर जेवण मिळण्यासाठी तो खूप तळमळत असतो, मला कधीतरी अगदी पोटभर जेवण मिळेल म्हणून. काय हवं असं नाही, पण जे पोटभर जेवण मिळायला हवं, आणि ते त्याला मिळत नसतं. मंदिराच्या बाहेर बसलेला असतो आणि त्यावेळेस एक साधू त्याच्या समोरून जात असतात. त्या साधूंना तो विचारतो, महाराज माझ्यावर कृपा कराल काय, माझं थोडं भविष्य सांगाल काय? आता मगाशी म्हटलं आपण भविष्य बघतो, माझं भविष्य सांगाल काय? ठीक आहे बाबा, बोल, काय का चिंता आहे तुला? साधू महाराज म्हणतात, माझ्या आयुष्यात, माझ्या जीवनात मला एवढंच सांगा, कधीतरी पोटभर जेवण मिळेल काय? एकदा तरी मला पोटभर जेवण मिळेल काय, एवढंच तुम्ही मला सांगा. साधू महाराज म्हणतात, तुझ्या नशिबात फक्त वीस भाकऱ्या आहेत, तुझ्या नशिबात फक्त वीस भाकऱ्या आहेत आणि त्या वीस भाकऱ्या जर तू खाल्ल्यास तर परत तुला कधी अन्न मिळणार नाही. ठीक आहे. त्या दिवशी योगायोगाने तो भिक्षा मागत असतो आणि त्याला खूप वीस भाकऱ्या मिळतात. हा खूप खुश होतो. त्याला पुढचं सांगितले भविष्य साधूने, ह्या वीस भाकऱ्या मिळाल्यानंतर तुला काहीच मिळणार नाही. ठीक आहे म्हणतो, भाकऱ्या घेतो, एक भाकरी खातो, दोन भाकरी खातो आणि दोन भाकऱ्यामध्ये त्याचं पोट भरतं. अठरा भाकऱ्या उरतात. काय केलं असेल त्याने अठरा भाकऱ्यांचं? साठवून ठेवले असतील चार दिवसासाठी? नाही. बघा, अठरा भाकऱ्या मिळण्यास साधूने भविष्य सांगितलंय, तुला ह्यानंतर अन्न मिळणार नाही.
तिथून समोरून एक भिकारी जातो, त्याच्यासाठी सारखाच खूप भुकेलेला असतो, त्यालाही कधी पोटभर अन्न मिळालेलं नसतं. तो त्याच्याजवळ येतो, मग काय करतो, हा त्याला दोन भाकऱ्या देतो, तो पोटभर जेवतो. मग तो भिकारी काय सांगतात करतो, आजूबाजूला जे भिकारी असतात त्यांना जाऊन सांगतो, असा असा तिथे माणूस आहे देवळापाशी, त्याच्यापाशी खूप भाकऱ्या आहेत, तुम्ही पण जा, तो देतोय सगळ्यांना. त्याच्याकडे ते बाकीचे भिकारी येतात, त्यांना त्या तो भाकऱ्या वाटतो. नंतर काय होतं, लोक हे बघतात की हा माणूस सगळ्यांना वाटतोय. दाते लोक असतात, अन्नदान करणारे असतात, बरेच जण मंदिरात जाऊन प्रसाद वगैरे देतात. मग काय करतात, सुरुवातीला दोन माणसं त्याला आणून अन्न देतात. दोन माणसं, दुसऱ्या दिवशी दोन माणसं काही अन्न आणून देतात, तो त्याचं पोटभर जेवतो आणि बाकीचं परत अन्न दान करतो. हे असं चालतच राहतं. लोक अन्न आणून देतात, तो दान करतो, लोक अन्न आणून देतात, तो दान करत असतो. बरेच दिवस चाललेलं असतं. आणि त्यानंतर काय होतं, एके दिवशी काही चांगली सात्विक माणसं असतात, त्याला घर देतात करून, व्यवसाय देतात, बायको त्याचा व्यवसाय सांभाळते आणि हा फक्त अन्नदानच करत राहतो. तो कुठेही मागायला जात नाही. लोक त्याला आणून देत असतात आणि हा दिवसभर अन्नदान करत असतो. साधूने भविष्य काय वर्तवलंय, ह्या वीस भाकऱ्या मिळाल्या की तुला अन्न परत मिळणार नाही. त्याने वीस भाकऱ्यापैकी अठरा भाकऱ्यांचं दान केलं. आणि नंतर त्याच्या जीवनामध्ये तो सतत दान करत असतो, लोक देत असतात आणि तो दान करत असतो. आणि त्याच्या जीवनामध्ये अन्नाची कमी पडत नाही. खूप सधन माणूस बनतो, तरीही तो अन्नदान करत असतो. खूप मोठं म-, म-, हे बांधतो, मंदिर बांधतो, सभागृह बांधतात आणि तिथे तो अन्नप्रसाद अन्नदान चालू असतो. काही काळाने साधू पुन्हा त्या मंदिरापाशी येतात. अरे आपण एका भिकाऱ्याला एक ज्योतिष सांगितलं होतं, त्याचं काय झालं म्हणून साधूंना उत्सुकता असते. बघतात तर अरे ही व्यक्ती तर जिवंत आहे, याच्या आयुष्यात फक्त वीस भाकऱ्या होत्या आणि ही तर व्यक्ती जिवंत आहे, कसं काय शक्य? याचं प्रारब्ध बदललं कसं? याचं प्रारब्ध बदललं कसं? तर प्रारब्ध बदलण्याची ताकद ही आपल्या कर्मात असते. त्याने काय केलं, देत राहिला, देत राहिला, देत राहिला आणि परमेश्वर त्याला सांभाळत राहिला. आपण असं करतो का? आमचा हात असा कधी होतच नाही.
आम्ही फक्त स्वतःचा विचार करतो, इथे आमचं कर्म बिघडतं. आम्हाला देण्याचं माहीत नसतं, कसा खर्च भागवू, कसं होईल, होतं ना असं, साहजिकच आहे, नॅचरल आहे. कारण आम्हाला दान करणं माहीत नसतं. दान हे कोणत्याही प्रकारचं असतो, पण ते द्यावं, दानाचं हे महत्त्व आहे आणि आपण ते करत नाही. साधं छोट्याशा गोष्टीचं जर नॉलेज असेल, ज्ञान असेल, ते सुद्धा आपण दुसऱ्याला देत नाही, मग आपली कर्म बिघडतातच ना. बोला ना, कर्म बिघडतात की नाही? मग कर्म बिघडवू नका. मलाही ते काय सांगायचं तात्पर्य आहे, मी आता मगाशी मॅडमला म्हटलं तुम्हाला, आता ध्यान ध्यानाचे अनुभव, म्हणजे तुम्ही ध्यानाचे अनुभव काय आहेत? ध्यानामधून तुम्ही प्रत्येक गोष्ट मिळवू शकता. कारण मी मी स्वतःचा आता अनुभव सांगते, गेले सहा महिने तर मी क्रिटिकल पोझिशनमधून जाते, बघितलेत तुम्ही मला. कित्येक गुरुवार मी बाहेर आलेले नाही, बेडवरती होते. तुम्ही शांतपणे सगळ्या सेवा करत होतात, अगदी वातावरण असं उदास असायचं, तरीसुद्धा तुम्ही येत होतात आणि करत होतात की मॅडम झोपल्यात, मॅडम उठतच नाही आहेत. पण ध्यानातून, कारण एवढी दिवस मी मेडिकल करते, डॉक्टर करते, एक फ्लॅट झाला असता, एवढा डॉक्टरला पैसा गेला आता वर्षभरात, मेडिकलला काहीही फरक पडला नाही. मेडिकलला काहीही फरक पडत नाही. डॉक्टर म्हणतात काय करायचं, फक्त मी एवढंच डॉक्टरांना सांगेन तुम्ही करा इलाज, बघू काय व्हायचं, जबाबदारी माझी. पण गेल्या गुरुवारी महाराजांना एवढंच सांगितलं तर हा शेवटचा मेडिकलचा इलाज तुमचा आहे तो करते, परत मी करणार नाही, याच्यापुढे मी मेडिकल कोण डॉक्टरनी काही सांगितलं तरी मी करणार नाही. कारण मला गेले सहा महिने नीट पाच मिनटं बसताही येत नव्हतं, पण गेल्या गुरुवारपासून मी बसू शकते. आणि त्याच्यानंतर दिवसातून चार ते पाच वेळा मी कंटिन्यू ध्यानाला बसते आणि शरीरातले आजार, शरीरातले दोष महाराजांना निवारण करण्यासाठी प्रार्थना करते. आणि त्याच्यामधून जी एनर्जी मिळते, आज जी आत्ता गेल्या गुरुवारपासून मी ह्या आठ दिवसात आज तुमच्यासमोर उभी आहे, ती केवळ ध्यानाने, ती केवळ ध्यानाने. आणि म्हणूनच तुम्हाला मी ध्यान शिकवायचा का प्रयत्न करते, सोप्या साध्या अगदी साधं ध्यान शिकवते, पण करा. कारण आता मी तुम्हाला सांगते कसं, जसं आपण माझ्यापाशी आहे, मला जे महाराज देत आहेत ते मला तुम्हाला द्यायचं आहे, देण्याचा मी प्रयत्न करते. किती घ्यायचं किंवा नाही हा शेवटी तुमचा आहे. आणि जर का घेतलं तर नक्कीच तुमचं आयुष्य बदलेल. चोवीस तास असतात आपल्याकडे. एक सकाळी उठल्यानंतर नऊ मिनिटं आणि रात्री नऊ झोपताना नऊ मिनिटं, एवढं जरी ध्यान केलं तरी भरपूर फरक पडेल. तुमचं शरीर तुमच्याशी बोलायला लागेल.
पण करा, कारण काय होत आहे आता मी प्र-, आत्ताच बघते की तुमचा श्वासही घेण्याची पद्धत चुकते. श्वासही आपला घेतोय तो आपण चुकतोय. जर आपण हा श्वास म्हणजे प्राण आहे तोच जर आपण आपल्या शरीरात व्यवस्थितरित्या घेत नसेल तर मग काय? त्यामुळे काही गोष्टी तुम्ही शिका. इथे काय आपल्याकडे चार्जेस नाहीत, फक्त आता सहा वाजल्यापासून आता हे बरेचसे हा शिक्षक वर्ग सहा वाजल्यापासून सगळ्या गोष्टी अटेंड करतात. आठवड्यातला एक दिवस असतो फक्त सत्संग अटेंड करा, ती पॉझिटिव्ह एनर्जी घ्या. आयुष्यभर आपल्याला कामच करायचं आहे, कोणत्या क्षणी बोलावणं येईल ते माहीत नाही, ते सोडून तर जायचंच आहे, त्याला काय आपल्याकडे पर्याय नाही. मग ते चोवीस तास वर्षाचे बारा महिने आपण काम करणार आहोत, तर एक आठवड्यातून आता तुम्ही सहा वाजता येता ना मॅडम, सहा सहा वाजल्यापासून आता हे लोक नऊ वाजेपर्यंत म्हणजे आठ, आठ वाजेपर्यंत हे मार्गदर्शन सहा ते आठ ह्या पूर्ण पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये असतात. त्याच्यातला फरक तुम्हाला जाणवेल नंतर. जसं आता त्या माणसाचं, त्या भिकाऱ्याचं प्रारब्ध त्याच्या दानातून त्याच्या कर्माने बदललं, आणि तसंच आपलं प्रारब्ध हे आपल्या कर्मानेच बदलू शकतं, आपल्या भक्तीनेच बदलू शकतं. नाहीतर प्रारब्धाचे भोग हे भोगावेच लागतात. प्रारब्ध म्हण प्रारब्धाचे भोग कोणते? जे मागच्या जन्मात साठून राहिलेली जी कर्माची फळं मिळालेली नाही आहेत त्या कर्माची फळं ही वर्तमानामध्ये भोगावी लागतात. सुखाच्या किंवा दुःखाच्या रूपाने वर्तमानामध्ये भोगावी लागतात. मग त्या संचित कर्मांचं जर निर्मूलन करायचं असेल, संचित कर्माचे जर परिणाम आपल्याला जास्त नको असतील तर भक्तीशिवाय पर्याय नाही. माझंही खूप चुकलं, कारण मी आजारी पडण्या पडण्याच्या अगोदरपासून महाराज नेहमी सांगायचे ध्यानाला बस, ध्यान कर, पण मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, ध्यानाला बसलेच नाही. कसं असतं की माझ्या अनुभवातून मला महाराज सांगत होते पण मी करत नव्हते. आज मी तुम्हाला सांगते, तुम्ही करत नाही, मीही त्याच्यातून गेले आणि ही आपली चूक आहे. आणि जर महाराजांनी मला ज्या सांगितलं होतं ध्यानाला बस, ध्यानाला बस, ध्यान कर, बाकी सगळं काही करू नकोस, आणि जर का मी ते केलं असतं तर हे गेले वर्षभर तीनदा मृत्यूच्या दारातून महाराजांनी परत आणलं, हे महाराजांनी एवढं मोठं संकट पडलं नसतं. आणि ही माझी चुकी आहे. आपले सद्गुरू जर आपल्याला तेवढं मार्गदर्शन करतायत आणि करून घेतायत तर आपल्याला ते करायला हवं. पटो अथवा न पटो, फक्त जे आपल्याला गुरु सांगतात, आपले सद्गुरू महाराज सांगतात, त्यांचं फक्त अगदी न काही शंका कुशंका मनात न आणता आपण ते करत राहावं. ते केल्यानंतर त्यावेळेस कळत नाही त्यांनी का सांगितलंय, पण नंतर कळतं त्यांनी का सांगितलंय.
पण आज मी तुम्हाला सांगते, कदाचित आज मी तुम्हाला ध्यान ध्यान करा ध्यान करा म्हणून प्रत्येक गुरुवारी सांगते, वेळ द्या स्वतःला. आज हे महत्त्व तुम्हाला कळणार नाही, माझं म्हणणं पटणार नाही, पण कदाचित माझ्यासारखं दुर्भाग्य असेल, हे जे वर्षभर मी भोग भोगले, तर आपल्या संचिताचे भोग आपल्या आयुष्यात येणार असतील आणि ते भोग भोगायला लागू नयेत म्हणून माझ्या वाणीतून कदाचित महाराज तुम्हाला सुचवत असतील, अरे बाबांनो ध्यान करा, ध्यान करा, ध्यान करा. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ.